नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे बघा, या ठिकाणी या जंगलामध्ये परिक्रमावासी प्रवास करत असताना. नर्मदे हर बाबा.
नर्मदे हर.
कसं वाटतं बाबा तुम्हाला हा पहाड उतरताना?
जे जंगल पाहून खूप मोठा आनंद होती बरं का.
अच्छा.
भयंकर जंगल आहे, एवढं जंगल आहे की इकडे पाहिलं तरी जंगल, इकडे पाहिलं तरी जंगलच आहे. आता आमचे सगळे जोडीदार मागं राहिलेत, आमच्यापासून बरेच दूर राहिलेले सगळे तुमच्या संग होते ते बी महाराज लोक मागच राहिलेले आहेत. आता त्यांची ना आपली भेट कुठं होईल हे काही सांगता येणार नाही.
अच्छा.
पण आता बरेच मागं असल्यामुळं आपण बरंच पुढं आलो, भयंकर जंगलामध्ये शिरलो आता नाही का. नर्मदे हर.
नर्मदे.
हा, मयाच्या आता आपण अरण्यामध्ये चाललोत नाही का, जंगलातून चालत असताना एवढं काही हे वाटत नाही बरं का, पण मयाच्या कडेने चालत असताना भयंकर आनंद. पाणी बी आणि आश्रमही दाट मिळतात मयाच्या कडेने. मयाच्या कडेने एवढे आश्रम मोठमोठे महाराज लोकांचे दर्शन होतात. आणि जंगलातून चालत असताना काय नाही, झाडं झुडपं दिसतात, बाकी दुसरं काही नाही, डोंगर भले मोठमोठे, पण मायाच्या कडेने फार आनंद मिळतो बरं का. विशेष असणारा आनंद तेवढाच आनंद आहे फक्त मायाचा नाही का. इतकं पाणी ते सुंदर आहे, इतका केर सुद्धा तुम्हाला नजर पडणार नाही कुठे पाण्यामध्ये.
नर्मदे हर. बघा, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जो पहाडी इलाका आहे तो या ठिकाणी आपण बघतोय. खूप नयनरम्य वातावरण आहे. जसं की तुकोबारायांनी सुद्धा एकांतामध्ये जाऊन भजन केलं होतं भगवंत प्राप्तीसाठी. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती. या पद्धतीने मैयाची परिक्रमा करत असताना मैयाच्या किनाऱ्याने तटाने चालताना जो आनंद आहे तो आनंद काही वेगळाच आहे. तो आनंद शब्दामध्ये व्यक्त करता येत नाही. जसं की एखाद्या व्यक्तीला विचारलं आपण साखर किती गोड आहे असं जर कधी म्हटलो तर तो म्हणतो गोड आहे. किती गोड आहे? गोड आहे फक्त असं सांगू शकतो. याच्या पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर खूप गोड आहे असं सांगू शकतो. पण त्याचा जर कधी अनुभव घ्यायचा असेल तर ती स्वतःच खावी लागते. तसं मैयाच्या परिक्रमेचा आम्ही उल्लेख खूप करू शकतो, सांगूही शकतो शब्दामध्ये, पण तो स्वतः अनुभवण्यासाठी स्वतःला यावंही लागणार आहे आणि स्वतः मैयाच्या परिक्रमेच्या मार्गावरती मैयाचं नामस्मरण करत चालावं लागणार आहे. त्यावेळेस तो आनंद काय आहे, ते सुख काय आहे, ते समाधान काय आहे, कुठल्या गोष्टीची आठवण येते, कुठल्या गोष्टीची उणीव भासती, काय होतं कसं होतं, हे सगळं अनुभव तुम्हाला मैयाच्या किनाऱ्यावरती चालताना किंवा मैयाची परिक्रमा करतानाच येऊ शकतो. जसं की आपण एखाद्याला म्हणू शकतो समुद्रात किती पाणी आहे, तो म्हणतो खूप पाणी आहे. किती पाणी आहे, फक्त त्याला एकच उपमा देता येते, समुद्रात पाणी समुद्रा एवढं आहे, याच्या पलीकडं काही सांगू शकत नाही. तसं मैयाची परिक्रमा करत असताना किती आनंद आहे, किती सुख आहे, तर हे मैयाची परिक्रमा करत असतानाच कळतं, इतर वेळेस कळत नाही. आपण व्हिडिओमधून सांगू शकतो, पण पूर्णपणे आनंद जर घ्यायचा असेल तर खरंच मनुष्य म्हणून जर कधी जन्माला आलेल्या व्यक्तीने जर कधी एकदा मैयाची परिक्रमा केली तर मी तरी माझ्या अनुभवातून सांगू इच्छितो की परत तो माणूस 99.99% त्याची इच्छा ही होतेच की मैयाची परिक्रमा परत करायची. मग हे काय असेल काय नसेल ते अनुभवण्यासाठी नक्कीच एक वेळेस मैयाची परिक्रमा करावी. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी हा मातासरचा डोंगर आहे, तुम्ही बघू शकता. आपण या डोंगरातून चालत असताना हे बघा, हे परिक्रमावासी आहेत. हे जे समोरचे परिक्रमावासी आहेत हे भोपाल MPचे आहेत. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर, नर्मदे हर.
बाबाजी, कब से उठाई आपने परिक्रमा?
हाँ, पूर्णिमा से।
पूर्णिमा से उठाई.
हाँ।
बाबाजी, आप पैर में क्यों नहीं पहनते कुछ?
नहीं, कुछ नहीं पहनते।
क्यों बाबाजी ऐसा? कुछ मन्नत मांगी है मैया से?
नहीं, कुछ नहीं मांगी किसी।
अच्छा, तो आपको अच्छा लगता है?
हाँ, अच्छा लगता है।
अभी ये पहाड़ उतर रहे तो आपका कुछ अनुभव बता सकते हैं आपको हमको?
कैसा अनुभव?
अब कितने 10-12 दिन हो गए परिक्रमा चालू करने से?
हमको हमने पूर्णिमा से उठाई थी।
अच्छा, तो क्या कुछ अनुभव तो आया होगा मैया का?
हाँ, अनुभव है ना, का नहीं।
क्या अनुभव आया, कुछ बता सकते हो?
ये है कि हम चलते जा रहे हैं, कोई तकलीफ नहीं है पैर में।
अच्छा, ऐसा. आपको प्रेरणा कैसी हो गई मैया की परिक्रमा लगाने की?
मैया की कृपा हो गई।
ऐसा कुछ किसी ने बताया था मैया की परिक्रमा करो कुछ?
बहुत पहले से जुड़े मैया से, कम से कम 25 साल पहले से।
अच्छा, तो इसके पहले परिक्रमा लगाई है?
परिक्रमा नहीं लगाई, जुड़े हैं, जाते थे माँ के दर्शन करने।
अच्छा, तो अच्छा लगता है?
अच्छा लगता।
कुछ दिक्कत नहीं आती?
नहीं, कोई दिक्कत नहीं।
अच्छा, चलो नर्मदे हर.
नर्मदे
नर्मदे हर बाबाजी. बाबा, तुम्ही याच्या अगोदर यात्रा केली असेल कुठं?
यात्रा केली की महाराज.
कुठली केली होती?
बद्रीनाथ केला, केदारनाथ केला, वैष्णोदेवी केली, यमुनोत्री गोमोत्री केली.
असं. मग तुम्हाला कुठला अनुभव आला कसा?
अनुभव असा वाटला किंवा तिथल्या वर्षी एवढे कोटी न कोटी पैसे घालून शेवटी आनंद नाही वाटला, पण हा नर्मदा माया पराक्रम करताना फार असा आनंद वाटला की जंगल हे पाहता.
तुम्हाला बद्रीनाथला केदारनाथला जाताना कसं काय म्हणजे असं समाधान वाटलं नाही का?
समाधान वाटलंच नाही हो, कारण काय तिथं गोढे आमका तमका सारा म्हणजे सारा सारा वितरते हो गया ना.
असं.
आणि ते माया नर्मदा माया का आनंद वाटला आहे.
असं. नर्मदे हर. हे बघा, आता या ठिकाणी मातासरचा हा जो डोंगर आहे हा आता जवळपास समाप्त होत आलेला आहे. तुम्ही बघू शकता, आम्ही चालत असताना हा जो परिसर आहे हा सर्व मातासरचा आहे. मोलगी या गावावरून निघाल्याच्या नंतर संपाटीमागं बघा सगळे पहाड आहेत, परिक्रमावासी चालत आहेत. बघा.
या ठिकाणी. आणि जे समोर दिसतंय आता पहाडी परिसर जवळपास समाप्त झालेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, मोलगीवरून निघाल्याच्या नंतर मध्यंतरी दोन आश्रम लागतात. एक बिजरी गव्हाण म्हणून लागतो आणि नंतर हे बघा या ठिकाणी सुद्धा एक छोटीशी नदी आहे. ही सुद्धा नदी मैयालाच मिळते. हा मातासरचा डोंगराचा परिसर आहे, बघू शकता. हा आता जवळपास संपत आलेला आहे. हे बघा परिक्रमावासी चालत आहेत, हे परिक्रमावासी आहेत या ठिकाणी. असं किनाऱ्या किनाऱ्याने जर चाललो आपण किनाऱ्याच्या रस्त्याने तर रस्ता आपल्याला अनेक नद्या भेटत जातात आणि त्यांचंसुद्धा दर्शन होत चालतं, त्यासुद्धा नदीचं स्नान घडत चालतं. वेळ प्रसंगाला चालून चालून जास्त गरम व्हायला लागलं तर सहजच नदी दिसल्याच्या नंतर आपण आंघोळीसाठी थांबत असतो आणि आंघोळ करत असतो. त्यामुळं शक्यतोपर्यंत होता होईल तोपर्यंत मैयाच्या किनाऱ्याच्या रस्त्याने चालण्याचा प्रयत्न करावा, कारण प्रत्येक ठिकाणीच मैयाचा किनारा नाही आहे, कारण पाणी वाढल्यामुळं पावसाळ्यामुळं. नर्मदे हर. या ठिकाणी आपल्याला प्रत्येक ठिकाणी किनारा नाही लागू शकत, कारण किनारा काही ठिकाणी खंगाळून गेलेला आहे किंवा वाहून गेलेला आहे. त्यामुळे आपण चालण्याचा प्रयत्न हा किनारा रस्ता विचारायचं आणि चालायचं. खूप आनंद, खूप समाधान वाटतं मनाला पण. त्यामुळं बघा कसं निसर्गरम्य वातावरण आहे या ठिकाणी. या वातावरणामध्ये चालत असताना कुठल्याही गोष्टीची उणीव भासत नाही किंवा काही नाही. त्याच्यानंतर बिजरी गव्हाणनंतर मोकस म्हणून गाव लागतं, त्याच ठिकाणी सुद्धा आश्रम आहे. आणि नंतर वडफळी हे गावाचं नाव आहे, त्या ठिकाणी सुद्धा एक आश्रम आहे आणि त्या आश्रमामध्ये भोजनाची सुद्धा व्यवस्था आहे. त्यामुळं प्रत्येकाने किनारा रस्त्याने चालायचं. नर्मदे हर. बघू शकता कसा निसर्ग आहे ते या ठिकाणी. प्रत्येक भागामधले निसर्ग हा वेगळा वेगळा आनंदमय असतो. नर्मदे हर, नर्मदे हर.